Shashikant शिंदेंना महाविकास आघाडीकडून उमेदवारी जाहीर झाली, त्यांचं आव्हान वाटतंय का तुम्हाला काय नेमकं?
आता सातारा जिल्ह्यामध्ये किंवा लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद ही वाढलेली आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि असं असताना आमची मागणी पहिल्यापासून होती की भारतीय जनता पार्टीकडे इथली लोकसभेची जागा राहावी, का तर इथं पक्षाची ताकद वाढली आहे. पूर्वी हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हटलं जायचं, पण आता तो राहिला नाही. हे चित्र जिल्ह्यामधलं स्पष्टपणे दिसतंय. आणि म्हणून जे गाव पातळीवर काम करणारे अगदी छोटे छोटे कार्यकर्ते आहेत, भले ते पदाधिकारी नसतील, भले ते मोठे झाले नसतील अजून राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, पण सगळ्यांची एक अपेक्षा होती की आपण ही जागा लढवली पाहिजे आणि त्याप्रमाणे आम्ही ती मागणी केली आहे. मला खात्री आहे की येणाऱ्या लोकसभेच्या माध्यमातून जो उमेदवार, कारण अजून भारतीय जनता पार्टीचा किंवा महायुतीचा उमेदवार जाहीर झालेला नाही, आमचा उमेदवार चांगल्या मताधिक्यानं या लोकसभा मतदारसंघातनं निवडून येईल.
शशिकांत शिंदेचं आव्हान वाटतंय का तुम्हाला आता?
तेव्हा निवडणुका म्हटले की शेवटी सर्व तयारीनं लढवायच्या असतात, आव्हान देण्यासाठीच निवडणुका असतात, पण जी पक्षाची ताकद वाढली आहे त्याच्यावर आम्हाला विजयाची खात्री 100%.